श्री स्वामी समर्थ. मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. यावर्षी म्हणजे 2024मध्ये 8 मार्चला mahashivratri आहे. mahashivratri शिवलीला अमृत या ग्रंथाचे पारायण कसे करावे, नियम काय आहेत, उद्यापन कसे करावे, त्या दिवशी महाशिवरात्रीचा उपवास असणार आहे, त्यामुळे पारायणाचे उद्यापन म्हणजे सांगता कशी करावी, सुवासिनी जेवण किंवा एखादी जोडी मिळाली असेल तर त्यांना काय खाऊ घालायचे याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी शिवलीला अमृत हे जे पारायण आहे ते कोण कोण करू शकतो आणि आपल्याला ते कशासाठी करायचे आहे, जसे की एखादी मनातली मनोकामना पूर्ण करणे आणि याचे फळ काय आहे, अशी सर्व माहिती आपण पाहणार आहोत. शिवलीला अमृत हे जे पारायण आहे ते तरुण मुले, मुली, महिला, पुरुष किंवा लग्न झालेले, लग्न न झालेले असे प्रत्येकजण करू शकतात. यासाठी असे काहीच प्रश्न नाही की मी करू शकते का किंवा तू करू शकतो का. हे पारायण सगळ्यांना करता येते आणि हा जो ग्रंथ आहे ना तो अतिशय छोटा आहे, म्हणजेच यामध्ये फक्त 15 अध्याय आहेत. त्यामुळे शिवलीला अमृत हे पारायण करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळसुद्धा लागणार नाही. तुम्ही कुठेही ग्रंथाचे पारायण करू शकता. अतिशय म्हणजे आपण म्हणू शकतो की खूप छोटा ग्रंथ आहे, फक्त 15 अध्यायांचा हा ग्रंथ आहे. त्यामुळे हे पारायण करण्यासाठी तुम्हाला खूप काही वेळसुद्धा लागणार नाही. आणि गुरुचरित्र वगैरे पारायण करायचं म्हटलं की खूप सारे नियम असतात आणि आपण ते सकाळीच करावं वगैरे असं म्हटलं जातं. पण हे शिवलीला अमृताचं जे पारायण आहे हे तुम्ही सकाळीपेक्षा जर संध्याकाळी जो प्रदोष काळ असतो, जी संध्याकाळची वेळ असते, ज्याला आपण आपल्या सोप्या भाषेत दिवे लागण्याची वेळ म्हणतो, या वेळेमध्ये जर तुम्ही ते केले तर ते अतिशय उत्तम आहे आणि तितकंच फलदायी ठरतं. त्याचबरोबर असं काही नाही की तुम्ही तुमच्या घरामध्ये पूजा मांडणी वगैरे करून हे पारायण करावे, असं अजिबात नाही. तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे महादेवाचे मंदिर असेल आणि अशा या शुभ तिथीला महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही शिवमंदिरामध्ये जिथे शिवतत्व जी आहेत त्या ठिकाणी जर तुम्ही शिवलीला अमृत पारायण केले आणि तेही प्रदोष काळामध्ये केले तर अतिशय उत्तम राहील. तुमची जी इच्छा आहे, जी मनोकामना आहे ती सुद्धा पूर्ण होईल, एवढं प्रभावशाली आहे. पण तुम्हाला प्रदोष काळामध्ये जर शक्य नसेल तर सकाळी उठल्यापासून ते प्रदोष काळापर्यंत कधीही हे व्रत केले तरी चालेल. तुम्ही शिवमंदिरामध्ये केले तरी चालेल किंवा तुम्ही घरी केले तरी चालेल. घरी कशा पद्धतीने करायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. शिवमंदिरामध्ये जर बेलाचे झाड असेल आणि त्या बेलाच्या झाडाची सावली जर तुमच्यावर पडत असेल तर त्या झाडाखाली बसून जर तुम्ही पारायण केले ना तर यासारखे दुसरे पुण्यफळ काहीच नाही. त्यामुळे जर तुम्हाला मंदिरामध्ये पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही घरीसुद्धा ते करू शकता.
या शिवलीला अमृतमध्ये जे अध्याय आहेत म्हणजे जे 14 अध्याय आहेत ते अगोदरपासूनच आहे. म्हणजे आपण म्हणतो की ग्रंथ जसा निर्मित झाला तसेच 14 अध्याय आहेत आणि हा 15वा अध्याय आहे तो नंतर ॲड केलेला आहे. तसं तर आपण या संपूर्ण 15 अध्यायाचं वाचन करायचं आहे, पण बरेच लोक काय करतात, फक्त 14 अध्यायाचं पठण करतात आणि पारायणाची सांगता करतात म्हणजेच उद्यापन करतात. पण असे काही नाही. संपूर्ण जे 15 अध्याय आहेत ना ते 15 अध्याय वाचून आपल्याला त्याची सांगता करायची आहे म्हणजेच उद्यापन करायचे आहे. शक्यतो हे जे पारायण आहेत म्हणजे आपण म्हणू शकतो की या गोष्टीसाठी जास्त काम करतात ते म्हणजे तुमच्या घरामध्ये जर कोणी आजारी असेल, फक्त तुम्ही हे 11 पारायण 5 किंवा 5 पारायण केले तर त्या व्यक्तीला ज्या व्याधी आहेत त्यापासून बरे होण्यासाठी हे अतिशय प्रभावशाली आहे. जर एखादी व्यक्ती दवाखान्याला किंवा उपचाराला प्रतिसाद देत नसेल किंवा तुम्ही तुमच्या स्वतःसाठी हे पारायण करू शकता आणि ते तुम्ही संकल्पयुक्त करू शकता, नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. तो जो काही आजार आहे तो बरा होताना याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. त्याचबरोबर जर तुमच्या घरातील एखादी व्यक्ती बेडवर पडून आहे, हॉस्पिटलमध्ये आहे, खूप दिवसांपासून ॲडमिट आहे, तर अशा व्यक्तीसाठी सुद्धा तुम्ही शिवलीला अमृत हे पारायण करू शकता. आपण म्हणतो शिवरात्री, महाशिवरात्री, तर महाशिवरात्री या काळामध्ये जे शिवतत्व आहे ते हजारो पटीने या पृथ्वीवर जागृत असते. त्यामुळे या काळात जर तुम्ही शिवलीला अमृत पारायण केले तर ते उत्तम राहील आणि त्याचे फळ नक्कीच मिळेल. फक्त या दिवशीच नाही तर शिवरात्रीच्या 7 दिवस अगोदर आणि 7 दिवस नंतर तुम्ही हे पारायण करू शकता. हा जो 15 दिवसाचा कालावधी आहे त्याला नंदी पक्ष म्हणून ओळखले जाते आणि या नंदी पक्षामध्ये जर तुम्ही रोज एक पारायण केले किंवा तुम्ही 3 दिवसाचं एक शिवलीला अमृत पारायण केले किंवा 7 दिवसाचं एक पारायण केलं तर अतिशय उत्तम राहील. त्याचे जे फळ आहे ते तुम्हाला जास्त मिळतील, कारण 15 दिवसाच्या काळामध्ये हा जो नंदी पक्ष आहे आणि शिवतत्व हे अतिशय जागृत असते, त्यामुळे आपल्या मनोकामना लगेच पूर्ण होतात. त्यामुळे तुम्हाला जर असे प्रॉब्लेम असतील तर हे नक्कीच करा. या व्यतिरिक्त तुमची जी मनोकामना असेल किंवा तुमचे दुःख असेल किंवा गरिबी, दुःख, व्याधी, त्रास असेल तर यासाठी संकल्प सोडून तुम्ही शिवलीला अमृत हे पारायण करू शकता. आता आपण पाहूया शिवलीला अमृत मांडणी कशी करावी. शिवलीला अमृत हे जे पारायण आहे ते अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आहे. त्यासाठी कोणतीही पूजा मांडणी करण्याची गरज नाही. अगदीच देवासमोर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, बसायला आसन घ्यायचे आहे, ग्रंथसमोर पाटावर किंवा चौरंगावर ठेवायचा आहे आणि आपल्याला या पारायणाची सुरुवात करायची आहे.
त्याचबरोबर तुम्ही फक्त एक दिवसीय म्हणजे ज्या दिवशी shivaratra आहे त्या दिवशी पारायण करणार असाल तर किंवा पाटावर आपले शिवलिंगाची पूजा मांडणी केली असेल तर त्याच्यासमोर बसून तुम्ही हे पारायण केले तरी चालेल. देवघरासमोर जागा नाही आहे, देवघर भिंतीला वगैरे आहे तर तुम्ही अगदी घरामध्ये झोपण्याची जागा सोडून कोणत्याही रूममध्ये कुठे खाली आसन टाकून तुम्ही हे पारायण केले तरी चालेल, काहीही हरकत नाही. देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि घरामध्ये जिथे कुठे जागा आहे तिथे बसून तुम्ही सुद्धा हे पारायण करू शकता. ज्या ताई व दादांना जमिनीवर बसता येत नाही त्यांनी खुर्चीवर, टेबलवर बसून हे पारायण केले तरी चालेल. या सेवेसाठी तुमच्याकडे शिवलीलामृत हा ग्रंथ असायला हवा. हा ग्रंथ जिथे पूजा भंडार दुकान आहे तिथे तुम्हाला मिळेल किंवा जिथे ग्रंथ भांडार आहे, जिथे ग्रंथ वगैरे मिळतात तर तिथे सुद्धा तुम्हाला मिळेल. खूप काही महाग नाही. काही नाही तर हा ग्रंथ आपल्याकडे असावा लागणार आहे आणि या पद्धतीने पारायण करायचं आहे. आता तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही पारायण करण्यापूर्वी एक नारळ घेऊ शकता आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचे मंदिर असेल त्या महादेवाच्या मंदिरामध्ये जा, तिथे तुमची इच्छा मनोकामना जी काही आहे ती बोला आणि तो नारळ तिथेच अर्पण करा आणि घरी येऊन ह्या पारायणाला सुरुवात करा. बघा, तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. आता पारायण कसे करायचे? मी तुम्हाला पारायण करताना असे सांगितले की प्रदोष काळामध्ये केले तर अतिशय उत्तम राहील किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार जेव्हा तुम्ही हे पारायण करणार आहात तेव्हा एका बैठकीत हे पारायण करायचं आहे. एका बैठकीमध्ये म्हणजे काय तर एका वेळी जर तुम्ही पारायणाला बसले तर संपूर्ण हे जे 15 अध्याय आहे ते तुम्हाला वाचायचे आहे आणि त्यानंतरच तुम्हाला कोणाशी बोलायचं आहे किंवा तुम्हाला तुमचं आसन सोडायचं आहे. मध्ये बाथरूमला किंवा काही कामाला उठायचे नाही. तुम्ही पारायणाच्या अगोदर हे जे काय असेल टॉयलेट बाथरूम या गोष्टी करून घ्या आणि त्यानंतरच पारायणाला तुम्ही बसा. पण जर तुम्हाला हे शक्य नसेल तर ते मध्ये जर तुम्ही एक ब्रेक घेतला तर काही हरकत नाही, पण शक्यतो एका बैठकीत एका आसनामध्ये हे जे पारायण आहे ते तुम्ही करा. खूप काही वेळ लागत नाही आणि अतिशय कमी वेळेत होते. शेवटी कसं आपल्याला आपल्या वाचनाच्या स्पीडवर अवलंबून आहे. तुमची वाचनाची स्पीड कशी आहे यावर किती वेळ लागणार आहे हे अवलंबून आहे. शिवलीला अमृत तुमचं पारायण झालं त्यानंतर नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य तुम्ही कधी फळाचा, कधी दूध साखर, खडीसाखर कशाचाही नैवेद्य दाखवू शकता. पांढऱ्या रंगाचा नैवेद्य दाखवावा, जसं की खडीसाखर, साखर, दूध साखर तर अतिशय उत्तम आहे.
पण तुमच्याकडे जे काही आहे त्याचा दाखवू शकता, पण उपवासाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे. कधीकधी आपण शिरा वगैरे खीर बनवतो, तर असं नाही, जो उपवासाचा पदार्थ आहे तोच नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर महादेवाची आरती करायची आहे. पहिल्यांदा महादेवाची आरती करायची नाही, सुरुवातीला गणपतीची आरती करायची आणि नंतरच त्यानंतर आपल्या महादेवाची आरती आपल्याला करायची आहे. त्यानंतर जे आपलं आसन आहे ते आपल्याला सोडायचे आहे. अशा पद्धतीने पारायण करायचे आहे. आता पारायण तुमचं पूर्ण झालं, तुमचे 15 अध्याय वाचून झाले, तुमचे नैवेद्य झाले, तुमची आरती झाली. मग त्यानंतर आपल्याला समजा तुम्हाला जर एखादं जोडपं मिळालं किंवा सवाष्ण ब्राह्मण म्हणून किंवा जसे आपण म्हणतो की उद्यापनासाठी आपण एखादे जोडपं बोलवू तर ते कोणतेही चालेल. जर ते जोडपं असेल तर त्यांना या दिवशी आपल्याला जेवण वगैरे करायचे नाही. तुम्ही फराळाचे जे पदार्थ बनवले आहे, जे काही तुम्ही बनवलेले आहे फराळासाठी, तर तेच त्यांना खायला द्यायचे आहे. दुधाचा चहा, ज्यूस या पद्धतीने तुम्ही त्यांना देऊ शकता. हळद कुंकू वगैरे लावायचं आहे आणि तुम्हाला जर त्यांची ओटी वगैरे काय भरायची असेल किंवा दक्षिणा काय द्यायची असेल ती द्यायची आहे. या पद्धतीने शिवलीला अमृत व्रत आहे हे तुम्हाला करायचे आहे. खूप काही तामझाम किंवा अवघड असे काहीच नाही. तुम्हाला जर उद्यापनाला जोडपे मिळाले नाही तर काही हरकत नाही. तुम्ही यानंतर कधीही म्हणजे तुम्ही शिवरात्रीच्या दिवशी नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे एखादं मंदिर आहे तेथे तुम्ही शिदा देऊ शकता किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला सुद्धा तुम्ही शिदा देऊ शकता. या पद्धतीने शिवलीला अमृताचे एकदिवसीय पारायण आपण या शिवरात्रीच्या दिवशी करू शकतो. तुम्हाला 3 दिवसाचं करायचं असेल तर शिवरात्रीच्या 3 दिवस अगोदर सुरू करायचे. जसे की तिसरा दिवस जो आहे तो शिवरात्रीच्या दिवशी येईल, म्हणजेच शिवरात्रीच्या दिवशी सांगता होईल. आपल्या पारायणाची सुरुवात या पद्धतीने करायची आहे. 7 दिवसाचं जर करायचं असेल तर शिवरात्रीच्या दिवशी 7वा दिवस येईल आणि पारायणाची सांगता होईल. या पद्धतीने पारायणाला सुरुवात करायची आहे. 3 दिवस करायचं असेल तर बघा आपण जे अध्याय आहे ते त्या पद्धतीने डिवाईड करू शकतो. 7 दिवसाचं करायचं असेल तर रोज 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 2-2 अध्याय घेतले आणि शेवटच्या दिवशी राहिलेले अध्याय घेतले तर या पद्धतीने केले तरी चालेल. आता आपण नियम काय आहेत हे पाहूया. तर नियम असे आहेत की या दिवशी आपण फराळच करत असतो, त्यामुळे नॉनव्हेज वगैरे खाणे ते विषयच नाही, कारण प्रत्येकाला उपवास असतो. पण या उपवासामध्ये महाशिवरात्रीच्या किंवा सोमवारच्या उपवासाला भगर खायची नसते, ज्याला बऱ्याच ठिकाणी वरई म्हटले जाते. सोमवारच्या उपवासाला, महादेवाच्या उपवासाला कधीही भगर खाल्ली जात नाही. त्यामुळे साबुदाणा आणि इतर जे उपवासाचे पदार्थ आहेत ते तुम्ही खाऊ शकता, पण भगरीचा समावेश करायचा नाही, आवर्जून लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर जी आरती वगैरे आहे तर ती आपल्याला करायची आहे. बाकी काही नाही, बस एवढंच आहे. ब्रह्मचार्याचे पालन शक्य झाले तर करा. शक्य काय म्हणजे या दिवशी एक दिवस आवश्यक कराच करा.
आणि या साध्या साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही म्हणजे कुठेही असाल कधीही की तुम्हाला मनामध्ये इच्छा वाटली की मला पारायण करायचं आहे तर तुम्ही आवर्जून करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी शिवलीलामृतामधील 11वा अध्याय जो रुद्राध्याय म्हणून ओळखला जातो याचं पठण केलं तरी चालेल. या रुद्राध्यायाचं पठण केल्यानंतर संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केल्याचे फळ आपल्याला मिळते असे म्हटले जाते. त्यामुळे तुम्हाला शिवलीलामृत शक्य झालं नाही तर तुम्ही 11वा अध्याय नक्कीच पठण करू शकता. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा. कृपया कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.